नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून गजानन शिवलिंग मनवे यांचा माननीय न्यायालयाने सशर्त जामीन मंजूर केला.
खून करण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपातील संशयित गजानन मनवे यांना जिल्हा व सत्र न्यायालयाकडून सशर्त जामीन मंजूर. इचलकरंजी. संजय बाबू बागेवाडी याच्यावर त्याला ठार मारण्याच्या उद्देशाने कटरच्या साहाय्याने डोक्यावर, गालावर व हातावर वार केल्याच्या आरोपातील संशयित गजानन शिवलिंग मनवे, राहणार सांगली, याचा इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री गांधी यांनी सशर्त जामीन मंजूर केला. संशयित मनवेच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी युक्तिवाद केला. पूर्वीच्या वादातून दिनांक 8/7/2025 रोजी दुपारी 4च्या सुमारास कबनूर येथे संशयित मनवे यांनी संजय बाबू बागेवाडी, राहणार तांबेमळा, इचलकरंजी याच्यावर कटरच्या साहाय्याने ठार मारण्याच्या उद्देशाने हल्ला चढवला. त्यात बागेवाडी गंभीर जखमी झाले. त्यांना CPR hospital Kolhapur येथे ॲडमिट असताना संशयित मनवे यांच्या विरोधात फिर्याद दिली. त्यानुसार शिवाजीनगर पोलिसांनी मनवे यांना अटक केली. सदर प्रकरणाचे दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर मनवे यांनी ॲडव्होकेट बाणदार यांच्या वतीने माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश गांधी सो यांच्यासमोर जामीन अर्ज दाखल केला. हेतू स्पष्ट होत नाही. जखमांचे स्वरूप पाहता खुनाचा प्रयत्न दिसत नाही. तपास पूर्ण झालेला आहे. हा युक्तिवाद ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी मांडला. त्याचे समर्थनार्थ त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे व उच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे सादर केले. सदर युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने रक्कम रुपये 1 लाख इतक्या जातमुचलकावर गजानन मनवे यांचा जामीन अर्ज मंजूर केला. सदर कामी ॲडव्होकेट बाणदार यांना advocate Rachana Patil, advocate Sheetal Shirdone, advocate Sania Danwade, advocate Sakshi Ghorpade, advocate Ashfaq Desai, Nandu Nerlekar यांनी सहाय्य केले.